तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा आहे हर्षराज म्हात्रे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, पटकन घाई घाईत निघालो, घरी काही व्हिडिओ करायला भेटली नाही, त्यामुळे आता जातानाच गाडीवर व्हिडिओ करतोय. तर मित्रांनो, आता निघालोय ते म्हणजे सकाळ सकाळ जायला मुंबईला. तर मुंबईला मित्रांनो यासाठी चालले, आपण दरवर्षी जातो गणपतींच्या अगोदर. तर आता मित्रांनो चालले ते शॉपिंगला गणपतींच्या. तर बघू आपण कुठे कुठे जाऊ ते फिरू, दाखवू, जिथे आपल्याला चांगले पडतील कपडे तिथून घेऊन येऊ. का असेल ते कपडे वगैरे, का असेल ते गणपतींचं सामान वगैरे सर्व का असेल ते घेऊन येऊ. तर चला मित्रांनो, कसली न वाट पाहता लवकर फटाफट फटाफट जाऊया आपण. आणि आजचा दिवस आपला कसा जातोय तो पण बघूया. तर चला. काय आता आलो CST ला, आता उतरलो ट्रेन मधून. आता जाऊ CST ला. म्हणजे खरं म्हणजे यायचं नव्हतं शॉपिंगला, पण बघू आता CST ला शॉपिंग करू, मग आपण दादर वगैरे तिकडे जाऊ, बघूया इथं. चला जाऊया इथून पहिला CST ला व्हिजिट करूया. CST ला कसे कपडे वगैरे आहेत ते बघू, त्यानंतर आपण तिकडे जाऊ. चल. आई एंट्री मारले, आपल्याला पलीकडच्या साईडला जायचं आहे. आपण बघू कसे कपडे आहेत ते. चला पटापट पटापट.
मर्जिया तुम्हारी हो.
गाईज बघा कुठलं शर्ट आवडते काय.
बॅग.
हॅलो, अजून कुठे गेला? तर गाईज फुल राडा ऑन अ फायर. तर गाईज जामच खरेदी झाली, ओव्हरच हिसाबाच्या बाहेर. आता निघालोय आपण इथून. आता डायरेक्ट थेट कुठंच नाही जाणार आपण. आपल्याला जायचं होतं दादरला, तिथं पण नाही गेलो. आता चाललोय डायरेक्ट आता घरी. तर आता पटापट पटापट जाऊया. ट्रेन आहे का बघूया. आपल्याला आज खूप रात्र होणार आहे जायला. तशी मग आपण अलिबागमध्ये गाडी हाणून ठेवली, तुम्ही सकाळी बघितली असेलच, त्याचा काही विषय नाही. तर पटापट पटापट जाऊया. बुम गाय, चलो. आणि तुम्ही पण माझ्यासोबतच राहा, नाही तुम्ही जाशील झोपून आणि मी आत्ता राहीन असा. तर चला पटापट जाऊया आपण. Let's go.
अय्यो. तर गाईज, आता आलोय आपण CST स्टेशनला. त्यानंतर आता जाऊ, ट्रेन बघू आता. फुल पब्लिक. आपल्याला आता किती वाजता काय माहिती. तर गाईज, आता आलोय पनवेलला. आता चाललोय बस स्टँडवर आणि तिकडे गेल्यावर गर्दी बघू आपण किती आहे ती. गर्दी जर खूप असेल, आपल्याला किती वाजतील काय माहिती घरी जायला. त्या पटापट स्टेशनवर जाऊ, ते सॉरी, बस स्टँडवर जाऊ. आराम. तर मित्रांनो, लवकर आलो, आपल्याला लवकर बस भेटली, त्यामुळे आता आपण लवकर पोहोचलो. 9 वाजलेत आणि पोहोचलो आता अलिबाग स्टँडला. तिथं आपली गाडी लावली, गाडी काढू आणि जाऊ घरी. तर चला मित्रांनो, पटापट पटापट गाडी काढून घरी जाऊया.